आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. जवळपास पंचवीस महानगरपालिकांमध्ये भाजपची सत्ता आली असून भाजपानं मागील पंचवीस वर्षांपासून मुंबईवर सत्ता असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही मागे टाकत देशाच्या आर्थिक राजधानीचा शहराचा कारभार हाती घेतलाय. उद्धव ठाकरेंनी त्यांचे धाकटे चुलत बंधू राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेऊन लढलेल्या निवडणुकीमध्ये एकाहत्तर जागा जिंकल्या. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती पराभूत झाली असली तरी एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलेल्या आकडेवारीपेक्षा त्यांची कामगिरी तशी समाधानकारक राहिली आहे. मात्र मनसेच्या स्वतःच्या केवळ आठ जागा निवडून आल्यात. यावरून बोलताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंची साथ सोडून भाजपामध्ये प्रवेश केलेल्या संतोष धुरींनी या निकालाचं विश्लेषण करताना मनसेचं नुकसान का झालं याबद्दल भाष्य केलं आहे. यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरेंनी फक्त राज ठाकरेंचा वापर करून घेतल्याचा टोला लगावला. तसेच त्यांनी राज ठाकरेंना काही प्रश्नही विचारले. थेट राज ठाकरेंना विचारला प्रश्न. झी चोवीस तासशी बोलताना संतोष धुरींनी राज ठाकरे यांच्या अष्टप्रधान मंडळातील लोकांमुळे मनसेचं नुकसान झालं असं परखड मत नोंदवलं. तसेच पक्षातील एक चालू कारणीवृत्ती धोरणामुळे पक्षाची कामगिरी खराब झाली आहे असं म्हणत धुरींना केवळ राज ठाकरेंच्या भूमिकावर पक्षाची वाटचाल सुरू असल्याचा पक्षाला फटका बसत असल्याचं अधोरेखित केलं आहे. उद्धव ठाकरेंनी मनसे आणि राज ठाकरेंचा केवळ वापर केला. राजसाहेब कधीपर्यंत लोकांना जिंकवून देणार, आपल्या पक्षातील लोकांचं काय, असा सवाल धुरींनी राज ठाकरेंना विचारला आहे. मनसेला ज्या जागा दिल्या त्यातून हाच निकाल अपेक्षित होता असं धुरींनी म्हटलंय. धुरी यांना अपेक्षित दादरमधील जागा मनसेच्या वाट्याला न आल्यानं त्यांनी नाराज होऊन पक्षाची साथ सोडल्याची चर्चा मनसैनिकांमध्ये आहे. जनता कामावर विश्वास ठेवते. ठाकरे बंधूंनी केलेल्या भावनिक आवाहनाला मुंबईकरांनी प्रतिसाद दिला नाही असंही धुरींनी म्हटलंय. फडणवीसांनी विकासाचं मॉडेल लोकांसमोर ठेवलं, मुंबईकरांनी देवाभाऊंच्या विकासाला स्वीकारलंय असं धुरी म्हणाले. भाजपानं एकोणनव्वद, शिवसेनेच्या शिंदेनं एकोणतीस जागांवर विजय मिळवलाय. ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट तर राज ठाकरेंच्या मनसेला सहा जागांवर विजय मिळवता आलाय. अजित पवारांच्या पक्षानं तीन जागा जिंकल्या. शरद पवारांच्या पक्षाला एका जागेवर विजय मिळालाय. काँग्रेसनं चोवीस जागांवर विजय मिळवला असून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच एम I एमनं आठ जागा जिंकल्या आहेत.